नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मेंदूतज्ञ म्हणून प्रसिद्ध सोलापूर शहरातच नव्हे, राज्यातच नव्हे तर देशात जागतिक पातळीवर प्रसिद्ध असलेल्या डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अठरा एप्रिलच्या रात्री नऊच्या दरम्यान आपल्या डोक्यात स्वतःच्याच पिस्तोलनं गोळ्या घालून घेऊन आत्महत्या केली. या घटनेनं संपूर्ण राज्यातील वैद्यकीय सेवा क्षेत्र हादरून गेलं होतं. मग डॉक्टरांनी असं का केलं असावं, त्यांना कुणी हे, हे करण्यासाठी प्रवृत्त केलं का, आदी बाबीनं पोलिसांनी तपास केला आणि एकोणीस एप्रिलला डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचे चिरंजीव अश्विनी अश्विन वळसंगकर यांच्या तक्रारीवरून या वळसंगकर यांच्या रुग्णालयाच्या ओ एस म्हणून काम काम पाहणाऱ्या आणि सर्व आर्थिक दवाखान्याचं व्यवस्थापन या बाबीवर लक्ष ठेवून असणाऱ्या मनीषा मुसळे माने यांना पोलिसांनी न्यायालयाची खास परवानगी घेऊन एकोणीस एप्रिलच्या रात्री अटक केलं होतं. न्यायालयानं मनीषाला दोन वेळेस पोलीस कोठडी दिली, तिसऱ्या वेळी न्यायालयीन कोठडी दिली. मात्र पोलिसांनी आम्हाला आणखी परत कधी या बाब घटनेचा तपास करण्यात आरोपी ताब्यात हवा असेल तर तो देण्यात यावा अशी मागणी केली होती. त्यामुळं पुढेही पोलिसांनी मनीषाची एकदा पोलीस कोठडी घेतली होती. अशी एकूण सात दिवसाच्या पोलीस कोठडीत मनीषाचा मुक्काम होता आणि त्यानंतर ती न्यायालयीन कोठडीत होती. परवा पंधरा जूनच्या जून रोजी तिला न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. सहासष्ट दिवसानंतर मनीषाला जामीन मंजूर झाला असून तिचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी बऱ्याच काळापासून किंवा ज्यावेळेसपासून ते वैद्यकीय व्यवसाय करतात त्यावेळेसपासून त्यांनी मराठीत लेखनच केलेलं नाही हा मुद्दा लावून धरला. त्यामुळं जी त्यांनी स्व त्यांच्या स्वतःच्या बंदुकीनं डो डोक्यात गोळ्या घालून आत्महत्या केली त्यावेळेस ती तिथं सापडलेली सुसाईड नोट ही मराठीत होती. मग ती कुणी डॉक्टर वळसंगकरांनी तर ती सुसाईड नोट लिहिलेली नसणार असं ठाम कोर्टाच्या मनावर रुजवलं. त्याचबरोबर जे जो काही दवाखान्यातील आणि मनीषा यांच्यातील आर्थिक व्यवहाराचा आहे त्याचे सर्व कागदपत्र पोलिसांनी आपल्या सातशे वीस पानाच्या आरोपपत्रात आपल्यासमोर ठेवलेली आहे. त्यामुळं त्यामुळं ती कुठल्याही ह्याचं याच्यावर पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणार नाही अशी हमी ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी दिली. त्यानंतर मग सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयानं मनीषा मुसळे माने हिला जामीन दिला आहे. हे शिरीष वळसंगकर यांचं आत्महत्या प्रकरण एका दृष्टी एक तर एक वैद्यकीय याच्यातून असू शकतं किंवा कौटुंबिक वादातून असू शकतं किंवा त्यांना सतत कोणीतरी दबाव आणत होतं त्यामुळं त्यांनी ते हे टोकाचं पाऊल उचललं असावं असं अनेक त्यांच्या जवळच्या लोकांनीही, सोलापुरातील नामवंतांनी, महाराष्ट्रातील पण ना निष्णात अशा वैद्यकीय क्षेत्रातील लोकांचाही लोक लोकांनी मत व्यक्त केलं आहे. मात्र नेमकं हे घडल्यानंतर पोलीस तपास सुरू असताना एक सोलापूर आणि परिसरात चर्चा सुरू होती ती म्हणजे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची सून, तिचे वडील हे खूप बरेच दिवस कोणालाच कसे दिसून येत नव्हते अशी चर्चा तिथं सुरू होती. मग काहींच्या मते ही काही वेगळं प्रकरण आहे का काय असंही मत होतं. पण आता पोलिसांनी आपला तपास पूर्ण करून सातशे वीस पानाचं चार्जशीट न्यायालयात दाखल केलं आहे. न्यायालयानं डॉक्टर अश्विन वळसंगकर यांच्या फिर्यादीनुसार ज्यांच्यावर संशय ज्यांच्यावर संशय आहे अशा मनीषा मुसेला अटक पण केली होती आणि जवळपास सहासष्ट दिवसानंतर न्यायालयानं तिला काही अटीशर्ती घालत जामीन मंजूर केला आहे. आता पुढं जशी या प्रकरणाची सुनावणी होईल तसं तसं मग या प्रकरणात नेमकं काय घडलं होतं काय नाही याचं हे कोर्टासमोरच्या येईल, कोर्टात त्याबद्दलवर चर्चा होईल, दोन्ही बाजूचे वकील आपल्या बाजू मांडतील आणि पुढं त्यानंतर किती काळाने याचा निकाल लागेल आणि खऱ्या अर्थानं लोकाच्या मेंदूवर राज्य करणाऱ्या अशा डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना न्याय मिळेल की नाही हे आपल्याला त्यावेळेस कळेल. रामकृष्ण हरी माऊली. जय जय विठ्ठल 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 रखुमाई. महाराष्ट्रात ज्या काही प्रमुख पालख्या आहेत त्याचबरोबर काही अनेक दिवसाची या अनेक वर्षाची परंपरा असणाऱ्या पालख्या आहेत ते पंढरपूर जवळ करत आलेले आलेल्या आहेत. आज संतश्रेष्ठ ज्ञानोबा रायांची पालखी फलटण इथं मुक्कामात असणार आहे. काल बरडगावला ह्या पालखीचं रिंगण पण पार पडलं होतं. इकडं जगद्गुरू तुकोबारायांची पालखी ही काटेवाडी काटेवाडीच्या पुढं एक नंतर रिंगण संपून आता ती लासुरण्याच्या आसपास असेल. निवृत्ती नाथांची पालखी अहिल्यानगर जिल्ह्यातून मार्ग सध्या मार्गक्रमण करत आहे, तर मुक्ताईच्या पालखीनं धाराशिव जिल्ह्यातून आपला प्रवास पुढं सुरू ठेवला आहे. नामदेवाची पालखी ही अंबाजोगाईच्या पुढं मार्गस्थ झालेली आहे. तर गंगाखेड येथील Sant janabai ज्यांचे अभंग सतत लोकांच्या तोंडात असतात, त्यांच्या अभंग अनेक भाषात भाषांतरित पण झाले आहेत, अशा जनाबाईची पालखी तेवीस जून रोजी गंगाखेड येथून पंढरपूरकडं तिनं प्रस्थान केलं आहे. आणि ही पालखी परवा सव्वीस जून रोजी अंबाजोगाई शहरात होती आणि अंबाजोगाई शहरात त्याच दिवशी संत नामदेवांची पण पालखी होती. या दोन्ही संतांच्या पालख्यांचं मग तिथं मिलन झालं आणि त्या दोन्ही पालख्यांच्या ह्याच्यासाठी तिथं मग अंबाजोगाईत अश्वरिंगणही पार पडलं. जनाबाईंच्या पालखीची परंपरा तशी फार जुनी नाही. एकोणीसशे बहात्तरला बाबुराव चौधरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी गंगाखेड आणि पंचक्रोशीतील लोकांना एकत्र करून पहिल्या वेळी जनाबाईची दिंडी घेऊन ते पंढरपूरकडे निघाले. आता या दिंडी दिंडीचं हे बावन्नवं वर्ष आहे. दिंडी गंगाखेड, परळी, अंबाजोगाई, हसेगाव, येरमाळा, लवूळ असे मुक्काम करत पंढरपूरला ती तीन जुलैला दाखल होणार आहे. बाकी इतरही पालख्या पुढं मार्गक्रमण करतच आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून शंभर अगदी नातेगोत्यासह आरक्षण मिळावं ही मागणी सतत लावून धरणाऱ्या समाज योद्धे म्हणून ज्यांचं सतत चर्चा होते अशा मनोज जरांगे पाटील यांनी उद्या अंतरवली सराटीत दुपारी बारा वाजता पुढच्या महिन्यात जे मुंबईत जाऊन आंदोलन करायचं आहे त्याच्यासाठी समस्त मराठा समाजाची बैठक बोलावली आहे. या बैठकीला सर्वांनी उपस्थित राहावं असं त्यांच्या कार्यालयीन फेसबुक पेज जे आहे त्यावरून जाहीर आव्हान करण्यात आलं आहे. या बैठकीत मुंबईला जायचं, कसं जायचं, केव्हा पोचायचं आणि चोवीस तारखेपासून जे तिथं आझाद मैदानावर असो किंवा जिथं उपोषण करण्यासाठी परवानगी मिळेल किंवा जागा उपलब्ध होईल तिथं आपली रणनीती काय ठरवू ठेवायची याबाबत या बैठकीत साधक बाधक अशी चर्चा होणार आहे. त्यामुळं मराठा बांधवांनी या बैठकीला उपस्थित राहावं असं आव्हान मनोज जरांगे पाटील समर्थक सध्या करत समाज माध्यमावर करत आहे. उद्याच्या ह्या बैठकीला त्याम त्यामुळं महाराष्ट्रातून असंख्य मराठा बांधव उपस्थित राहतील असं दिसतंय. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.